हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं पाणीपुरीचं पाणी घरी कसं बनवायचं ते आज आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिखट जसं असेल तशा तुम्ही मिरच्या घेऊ शकता. 1 इंच अद्रक घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा लिंबू चिरून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, 1 चमचा पाणीपुरी मसाला आणि चिंच घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेणार आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जर चिंचेचं पाणी, चिंच आणि गुळेचं पाणी वेगळं करायचं असेल तर तुम्ही करू शकता. वेगळं करावं लागू नये म्हणून मी यामध्येच थोडीशी चिंच आणि गूळ टाकलेली आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे पाणी. तर मी हे गाळून घेत आहे पाणी, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही पाणी घालून हे पाणी बनवू शकता. तर अशा प्रकारे मी हे पाणी मला जेवढं हवं आहे तेवढं मी एक अर्धा लिटरचं किंवा पाऊण लिटरचं पाणी मी बनवलेलं आहे. तर आपलं मस्त असं पाणी तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी हे पाणीपुरी मसाला टाकणार आहे, त्याचबरोबर चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकणार आहे. आपण काळं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. कुणाकुणाला जास्त तिखट आवडतं तर कोणी कोणी यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकतं. तर पाणीपुरी ही थंड असते म्हणून मी यामध्ये बर्फ, त्याचबरोबर यावरती मस्त अशी बुंदी टाकून आपण हे पाणी तयार केलेलं आहे. आता मी काही पाणीपुरी घेतलेले आहेत. तर यामध्ये मी हा बटाट्याचा रगडा तयार केलेला आहे. तुम्ही पांढऱ्या वाटाणाचा पण करू शकता. माझ्या लहान मुलांना हे बटाट्याचा आवडतं म्हणून मी बटाट्याचा केलेला आहे. आता अशा प्रकारे मी हे सर्व घालून घेतलेलं आहे. आता यावरती मस्त असं कांदाचे काप आपल्याला घालायचे आहेत आणि जर तुम्हाला गोड पाणी वेगळं करून यामध्ये घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर हे आपण तयार केलेलं मस्त असं पाणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला मस्त अशी शेव टाकायची आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावरती मस्त अशी कोथिंबीर टाकून ही पाणीपुरी आपण खाऊ शकतो. खरंच ही पाणीपुरीची पाणी खूप छान होतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूया नेक्स्ट रेसिपी.